नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. पीएम किसानचा 19वा हप्ता आला. अतिशय आनंदाची बातमी आहे. कधी जमा होणार, किती वाजता जमा होणार, सगळी माहिती आता पुराव्यासहित आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपयांच्या तीन समान हप्त्यामध्ये वार्षिक 6000 रुपये दिले जातात. या योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला गेला. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना हप्ता मिळत नसेल तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांनी KYC, आधार लिंक किंवा इतर गोष्टीमुळे हा हप्ता मिळत नसेल तर एक काम करा, जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपले खाते उघडा, जेणेकरून तुम्हाला eKYC करण्याची गरज नाही आणि हप्ता तुमच्या खात्यावरती पडून जाईल. तर चला, आता 19वा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते पाहूया. बघा, पीएम किसान योजनेच्या निकषाप्रमाणे येणाऱ्या 28 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता पंतप्रधान मोदींच्या हस्ते 19व्या हप्त्याचं वितरण होणार असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजे येणाऱ्या 28 तारखेला तुमच्या खात्यावरती थेट आता पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता जमा केला जाणार आहे, अशी आता माहिती समोर आलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.